मोठी बातमी मुंबईमधून. dharavi पुनर्विकासाच्या मुद्द्यावरून उद्धव ठाकरे गट आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वामध्ये dharavi ते उद्योगपती गौतम अदानी यांच्या बीकेसी मधील कार्यालयापर्यंत मोर्चा काढण्यात येणार आहे. या मोर्चासाठी पोलिसांचा मोठा बंदोबस्त हा तैनात करण्यात आलेला आहे. अदानी यांना देण्यात येणाऱ्या टीडीआरला ठाकरे गटाचा विरोध आहे आणि याच विरोधात ठाकरे गट आज मोर्चा काढत आहे. dharavi टी जंक्शन येथील नाक्यावरून दुपारी 3 वाजता या मोर्चाला सुरुवात होईल. dharavi टी जंक्शन ते अदानी रिअल्टी कार्यालय बीकेसी असा पायी मोर्चा काढण्यात येणार आहे. मोर्चानंतर उद्धव ठाकरे यांची एक सभा देखील पार पडणार आहे. 300च्या वर पोलीस अधिकारी आणि कर्मचारी यांचा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. तर आपण पाहतो dharavi पुनर्विकासाच्या मुद्द्यावरून आता ठाकरे गट आक्रमक झालेला आहे आणि याच अनुषंगानं उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वामध्ये dharavi ते उद्योगपती गौतम अदानी यांच्या बीकेसी मधील कार्यालयापर्यंत आज मोर्चा हा काढण्यात येणार आहे. या मोर्चासाठी पोलिसांचा मोठा बंदोबस्त हा तैनात करण्यात आलेला आहे. अदानी यांना देण्यात येणाऱ्या टीडीआरला ठाकरे गटाचा विरोध आहे. तर आता या संदर्भातली अधिकची माहिती मुंबईमधून आपले दोन प्रतिनिधी आपल्याला देणार आहेत. सुरुवातीला आवेश तांदळे आपल्याला माहिती देतील आणि त्यानंतर आपण गिरीश कांबळे यांच्याकडे जाणार आहोत. सुरुवातीला आवेश तांदळे टी जंक्शन परिसरामधून आपल्या सोबत जोडले गेलेले आहेत. आवेश, कशा पद्धतीची तयारी या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि ठाकरे गटाचे कोणते नेते या ठिकाणी आता यायला सुरुवात झाली आहे?
भव्य असा मोर्चा आहे. आपण बघू शकतो याच रस्त्यानं उद्धव ठाकरे यांचा हा मोर्चा जाणार आहे. इथून 2 किलोमीटरवर अदानी यांचं कार्यालय आहे आणि मोठ्या मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त सुद्धा आहे. 300 ते 400 पोलीस कर्मचारी तसेच पोलीस उपायुक्त आणि सहाय्यक आयुक्त असं एक पोलिसाचं पूर्ण तगडा बंदोबस्त असणार आहे. शिवसेनेचे सचिव विनायक राऊत हे सुद्धा दाखल झाले आहे आणि ते जिथून मोर्चा निर्यातीची पाहणी करत आहेत. त्यांच्यासोबत काही स्थानिक पदाधिकारी सुद्धा आहेत आणि बघू शकतो की टप्प्याटप्प्यात मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त, 10 पोलीस कर्मचारी मागे एक अंमलदार अशाच प्रमाणे पोलीस बंदोबस्त असणार असून आता शिवसैनिक आणि ठाकरे शिवसैनिक कार्यकर्ते जमायला सुरुवात झाली आहे. जालन्यामधून पण काही शिवसैनिक आलेले आहेत. आपण काही शिवसेना पदाधिकाऱ्यांसोबत जाणून घेऊया कशा प्रकारे हे मोर्चा असणार आहे. आपल्यासोबत मानेजी आहेत. मानेजी, कशा प्रकारे आंदोलन मोर्चा असणार आहे?
आजचा मोर्चा अत्यंत बेधडक बेधडक आणि प्रचंड ताकदीनं आम्ही काढतोय. त्याच्यासाठी सन्माननीय विभाग महेश सावंतजी, विनायक राऊतजी, अनिल परबजी यांच्या नेतृत्वाखाली आम्ही जवळजवळ 200 सभा धारावीमध्ये घेतलेल्या आहेत आणि प्रचंड ताकदीने धारावीकरांच्या अस्तित्वाचा, धारावीकरांच्या न्यायासाठी हा देधडक बेधडक मोर्चा आम्ही काढणार आहोत आणि मोर्चा प्रचंड विराट, अतिविराट मोर्चा निघणार आहे.
शिवसेनेचे सचिव विनायक राऊतजी आपल्यासोबत. राऊतजी, कशा प्रकारे मोर्चा असणार आणि किती कार्यकर्ते येतात मोर्चा?
बघा, मोर्चाचं महत्त्व जर तुम्हाला विचारायचं असेल तर खऱ्या अर्थाने धारावीकरांनाच विचारावं लागेल आणि आमच्या बाबुराव माने साहेबांनी तर सांगितलेलं आहे, हे ओरिजिनल धारावीकर आहेत. आज धारावीच्या नावावर धारावीकरांना उद्ध्वस्त करायचं, धारावीतली घरं, धारावीतले व्यवसाय, धारावीतलं उपजीविकेचं साधन हे उद्ध्वस्त करायचं आणि अदानीकरता dharavi लुटू द्यायची, हे जे काय कपट कारस्थान भारतीय जनता पक्षाने आखलेलं आहे त्याच्या विरोधात धारावीकर आज रस्त्यावर उतरणार आहेत. dharavi एक झोपडपट्टी नाही आहे, अनेक उद्योग व्यवसायांनी नटलेली एक महानगरी आहे आणि या महानगरीला सांभाळणं, तिथला रोजगार सांभाळणं, जवळजवळ धारावीमध्ये जेवढी वस्ती आहे त्याच्या 5 पट इथे रोजगार आहे उपलब्ध होतोय, हे सर्व सांभाळणं हे कर्तव्य होतं. पण दुर्दैवाने अदानीकरता रेड कार्पेट घातलं आणि धारावीला मुंबईच्या बाहेर फेकून द्यायचं, हा सध्या चाललेला आहे भाजपचा कुटील डाव, हा आणून पाडण्यासाठी आम्ही आलेलो आहोत.
नक्कीच अदानीसाठी रेड कार्पेट राज्य सरकारने टाकलेलं आहे असं विनायक राऊत यांनी सांगितलेलं आहे. ऋतुजा.
नक्कीच, त्यामुळे विनायक राऊत या ठिकाणी आता दाखल झालेले आहेत. आवेश, तू आपल्या सोबत राहा. यानंतर आपण बीकेसी मध्ये जाऊयात. बीकेसी मध्ये गिरीश कांबळे या ठिकाणी उपस्थित आहेत. dharavi टी जंक्शन ते अदानी रिअल्टी कार्यालय असा हा सगळा मोर्चा गिरीश निघणार आहे. तुम्ही सध्या बीकेसी परिसरामध्ये आहात, कशा पद्धतीचं वातावरण या ठिकाणी पाहायला मिळतं आणि पोलिसांचा बंदोबस्त कशा पद्धतीनं तैनात करण्यात आलेला आहे?
आज खरं तर 3 वाजता ठाकरे गटाचा मोर्चा निघणार आहे. dharavi टी जंक्शन पासून अदानी कार्यालयापर्यंत पोहोचणार होता, परंतु त्यांना तिथपर्यंत जाण्यास परवानगी दिली नाही. तर दुसरीकडे त्यांना पटका मैदान जे या ठिकाणी उजव्या बाजूला आहे सेबी कार्यालयाच्या इथे, तिथे सभा घेण्याचे सांगितलं होतं, परंतु ठाकरे गट हे सेबी कार्यालयाच्या समोरच एका ट्रकवर उभे राहून उद्धव ठाकरे हे उपस्थित शिवसैनिक असतील, धारावीकर असतील त्यांना मार्गदर्शन करणार आहेत. आणि काल उशिरा या ठिकाणी हे परवानगी मिळाली, त्यामुळे काल रात्री मध्यरात्रीपासून या ठिकाणी शिवसैनिक आहेत ते तयारी करत होते आणि त्यामुळे थोडासा उशीर होतोय, परंतु सध्या 3 वाजताचा हा मोर्चा असणार आहे, त्यामुळे आता या ठिकाणी तयारी आहे ती तयारीला सुरुवात झालेली आहे. शिवसैनिक आहे ते काल रात्रीपासूनच या ठिकाणी उद्धव ठाकरेंच्या सभेची जय्यत तयारी करण्यासाठी कामाला लागलेले आहेत. आपल्यासोबत काही शिवसैनिक आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. कशा पद्धतीची तयारी सध्या सुरू आहे? काल उशिरा तुम्हाला परवानगी मिळाली, काय नेमकं कशा पद्धतीने तयारी झाली?
पक्षाचा एकदा आदेश निघाला की मग त्या परवानगी आणि हे आहे, पक्षाच्या आदेशानुसार शिवसैनिकांचं काम चालतं आणि त्यानुसार आम्ही या ठिकाणी काम करत आहोत. जेणेकरून पक्ष ज्यावेळी मोर्चा घोषित झाला, उद्धव साहेबांच्या मागे अख्खी धारावीतील जनता उभी आहे आणि आम्ही शिवसैनिक म्हणून आमचं कामच आहे की रस्त्यावर उतरून आजपर्यंत शिवसेनेचा संघर्ष, बाळासाहेबांची शिकवण ही रस्त्यावर उतरून लोकांसाठी संघर्ष करण्याचीच आहे आणि ती आज आम्ही लोकांसाठी करत आहोत. आणि प्रशासन त्या माध्यमातून जर लोकांना त्रास देण्याचं काम करत असेल आणि लोकांसाठी आम्ही हा प्रश्न लोकांचा प्रश्न निर्माण झालेला आहे आणि त्याच्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा धारावीकरांसाठी चाललेला आहे.
विरोधक टीका करतायत की.
नक्कीच, त्यामुळे अगदी थोड्याच वेळात गिरीश या मोर्चाला आता सुरुवात होणार आहे आणि या संदर्भातले सगळे अपडेट्स वेळोवेळी तुमच्याकडून घेत राहू. तुर्तास आवेश आणि गिरीश, धन्यवाद सविस्तर माहितीबद्दल.